की जो काही पुतळ्याविषयी एक विधिमंडळात एक कायदा त्यासाठी नवीन पारित करावा, महापुरुषाचं कुठलाही विटंबना जी झाली त्यासाठी स्पेशल कायदा असावा, अशी आमची प्रामुख्याने मागणी असेल.
तुमचं नाव सांगायचं.
जयकिशन कांबळे, रिपब्लिकन युवा जिल्हा प्रमुख. अरे भाऊ दोन मिनिटं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो, और ताकत से बोलो. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
अंदर अंदर
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती.
गोरबाड व्यक्तिमत्व हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, याच्या डोक्यात काय हेतू आहे, हा आर एस एसचं काम करतो का, का हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा शासनाचं काम करतो, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगण्यात आला. त्या ठिकाणी दंगल काढण्यात आली. अक्षय भालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं, महाराष्ट्र पेटला होता अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये, त्यावेळी नांदेड बोंडार गावापासून महाराष्ट्र पेटणारं गाव, त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक घोरबाडेच होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी दंगल घडली. हा दंगल घडताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरबाड होता. आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा एलसीबीचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरबाडच आहे. मग अशोक गोरबाडचा नेमकं
सर, परभणीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, तुमचं काय प्रशासनाकडे मागणी काय आहे?
बोलतो त्या मुद्द्यावर जे सांगतो, अशोक गोरबाड मुद्दा तोच सांगतो की अशोक गोरबाड त्या ठिकाणी आहे, या या याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरबाडेची करा.
मुद्द्यावर या. प्रशासनाला काय सांगाल?
आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता त्यांनी प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो, परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे सबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्या त्याची सखोल सीबीआय मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती शासना प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य लक्ष यात लक्ष घालून सर्व शांतता महाराष्ट्रात होईल याच्यावर लक्ष द्यावे.
अंतिम प्रश्न आणि महत्वाचा, राज्यातल्या आंबेडकरी जनतेला तुमचं काय आव्हान राहील? तुम्हाला आंबेडकरी जनता बघतीये.
शंभर टक्के प्रश्न खूप छान आहे. मी शंभर टक्के आता सांगतो की नऊ तरुणांना माझा जाहीर आव्हान असेल, कारण की मी तुमच्यासारखा नऊ तरुण आहे, भीम सैनिक आहे, आंबेडकरी बाबासाहेबांना मानणारा अनुयायी आहे, माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जुळलेले आहेत. मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावध इशारा देत आहे, तर माझ्या नऊ तरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक हवायला असायला हवंय, परंतु आपल्या हातात दगड यायला लागला, आपण दंगलांना लाठीचार्ज करत आहे. भीमा कोरेगाव दंगल घडली, या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकावर गुन्हे दाखल झाले. त्याच अनुषंगाने खैरलांजी असेल, त्याच अनुषंग तेच सांगतो, खैरलांजी असेल, अनेक हत्याकांड घडले, अनेक दंगली घडल्या.
तुम्ही शांततेचं आव्हान करताय का? त्याच्यावर बोला सर.
तर माझ्या नऊ तरुणांना एवढाच संदेश असेल की दगड उचलायची गरज नको, संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्याय मिळवण्याची भूमिका घ्यावी. कुठल्याही प्रकारचा जो कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे,
कोम्बिंग ऑपरेशनच्या नाव कोम्बिंग ऑपरेशनच्या नावावर परभणीमध्ये अनेक दलित युवकांना अटक करण्यात आली.
ह्याच्यानंतरची भूमिका तुमची काय असणार आहे?
अडीच तीन हजार युवकांवर गुन्हे दाखल झाले. कसं बघायचं?
त्यासाठी तर आम्ही सांगतोय, कोम्बिंग ऑपरेशन प्रशासनाने हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कोम्बिंग ऑपरेशन करू नये. लोकांचे घर तोडून कोम्बिंग ऑपरेशन करतात, नऊ तरुण गुन्हे दाखल करतायत. तुम्ही एक लक्षात घ्या, आज M P S C U P S C करणे आमचं एम बी बी एसचा पोराला नोकरी लागत नाही. कुठलाही नेता रस्त्यावर यासाठी लढाई करायला येत नसतो. स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते. नऊ तरुणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी, ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी भूमिका असेल.
ह्याच्यानंतरची तुमची भूमिका काय आहे?
आज आम्ही जे डेलिगेशन निवेदन देत आहोत, या निवेदनाच्या आधारे यांनी फक्त महाराष्ट्रात शांतता संयम मार्गावर शासन प्रशासनाला विनंती करत आहोत. जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू.
धन्यवाद.
तुम्ही ज्या पोलीस अधिकारी नाव घेतलं त्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे, परभणी येथील बॉम्बिंग ऑपरेशन थांबलेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निवेदन डॉक्टर बाबा निवेदन देतो.
परभणी येथील बॉम्बिंग ऑपरेशन थांबलं पाहिजे.